विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो अ, जून महिन्यामध्ये अ, घडला होता. यामधील अ, टोळी प्रमुख जो आहे अ, कदम अ, याच्याविरुद्ध अगोदरचा पूर्व इतिहास पाहता अ, मोका सेक्शन लागणारे गुन्हे होते. त्या अनुषंगाने आपण अ, संबंधित जी टोळी आहे त्यांच्यावरती अ, संघटित अ, गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. मान्य वरिष्ठांनी या गुन्ह्यामध्ये अ, मोका सेक्शन वाढवण्याची परवानगी अ, आज दिलेली आहे आणि त्या परवानगीनुसार आज या गुन्ह्यामध्ये सेक्शन अ, वाढवण्यात आलेले आहे आणि यात एकूण चार अ, प्रमुख आरोपी असून त्यांनी आशेळेपाडा येथे अ, एक तीन महिन्यापूर्वी अ, यामध्ये गाड्यांची तोडफोड आणि अ, इतर लोकांना अ, जखमी केल्याची घटना समोर आली होती. तर त्यात त्यांचं पूर्ण पूर्व इतिहास आणि रेकॉर्ड तपासून आज रोजी अ, मोक्का अंतर्गत आपण अ, कारवाई केलेली आहे. अ, यातला जो मुख्य आरोपी आहे या त्याला पकडण्यात अ, आपल्याला अ, एका आठवड्यापूर्वी यश आलं होतं. सध्या तो एम सी आरमध्ये असून आपण अ, या नवीन अ, मोका अंतर्गत अ, च्या गुन्ह्यात जे आहे त्याला अ, पोलीस कस्टडीमध्ये घेणार आहोत.